सुनेत्रा वहिनींनी जोडलेले हात, राज्यपाल आणि मुख्यमंत्री स्तब्ध. बारामतीमधील मन सुन्न करणारे चित्र. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा वित्त नियोजन आणि राज्य उत्पादन शुल्क मंत्री ajitpawar यांच्या निधनानंतर संपूर्ण राज्य शोकसागरात बुडालेलं आहे. नेते मंडळींसह कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. युगेंद्र पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांचे अश्रू अनावर झाले होते. ajitpawar यांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महाराष्ट्राने एक रुबाबदार नेता गमावल्याची भावना व्यक्त केली जाते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून राज्यातील नेते मंडळींपर्यंत अनेकांनी पोस्टद्वारे ajitpawar यांना श्रद्धांजली वाहिली, तसेच आपल्या भावनांना वाट मोकळी केली. ajitpawar यांच्या पार्थिवावर उद्या कर्मभूमी अर्थात बारामतीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. ajitpawar यांच्या निधनाची बातमी कळताच राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी दुःख व्यक्त केले. तसेच बारामतीत दाखल झाले विद्याप्रतिष्ठान येथे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी ajitpawar यांची पत्नी सुनेत्रा पवार सांत्वनपर यांची भेट घेतली. सध्या मुख्यमंत्री devendrafadnavis हे उपमुख्यमंत्री eknathshinde हे बारामतीत दाखल झालेले आहेत. त्यांनी पवार कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत दुःख व्यक्त केले. devendrafadnavis, eknathshinde, आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेऊन सांत्वन केलं. त्या भेटीचे फोटो समोर आले आहेत. सुनेत्रा पवार यांचे हात जोडलेले आहेत. या भेटीचे दृश्य पाहून बारामतीकरांचं मन सुन्न झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.